एक लक्षात घ्यायचं, आपण समाजाचा घटक आहोत, त्यामुळे समाजाला दुसऱ्यांना आपल्यापासून त्रास होणार नाही याची काळजी ही आपणच घेतली पाहिजे सगळ्याच बाबतीमध्ये. आता ध्वनी प्रदूषणाचा विचार करतो आहोत तर या बाबतीमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आरोग्यासंबंधी एक विषय घेऊन मी बोलणार आहे, तो म्हणजे ध्वनी प्रदूषण. प्रदूषण हा शब्द आपल्याला नवीन नाही. आपण जलप्रदूषणाबद्दल ऐकलं आहे, वायू प्रदूषणाबद्दल ऐकलं आहे आणि ध्वनी प्रदूषणाबद्दलसुद्धा तुम्ही ऐकलेलं असणार. तोच विषय आज मी इथे मांडणार आहे, ध्वनी प्रदूषण. आता ध्वनी ध्वनी म्हणजे काय तर आवाज. आपण एकमेकांशी संवाद साधतो तो या ध्वनीमुळेच. आता हा ध्वनी चांगला कोणता, या ध्वनीमुळे प्रदूषण केव्हा निर्माण होतं, ध्वनीचं ध्वनी मोजण्याचं एकक जे आहे त्याला म्हणतात डेसिबल. मग किती डेसिबलपर्यंत ध्वनी आपल्या शरीरासाठी चांगला असतो, किती डेसिबलच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला त्याचा त्रास होतो आणि त्यावर उपाय काय आहेत, ही सगळी माहिती आपल्याला आजच्या भागामध्ये जाणून घ्यायची आहे. आपण आधी आपण एक बघू, हे ध्वनी निर्माण होतात ते किती डेसिबलचा आपल्या शरीरावर किती प्रमाणात त्याचा प्रभाव पडतो ते. आता या चार्टमध्ये बघा, चाळीस डेसिबलपर्यंतचा ध्वनी जर असेल तर त्याने आपल्या शरीरावर कोणताच हानिकारक प्रभाव पडत नाही. त्यानंतर एक्केचाळीस ते पन्नास डेसिबल जर ध्वनी असेल तर त्याने किरकोळ गडबड वाटते, आपल्याला लक्ष केंद्रित करण्या लक्ष केंद्रित करण्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला लागतात. नंतर एकावन्न ते साठ डेसिबल जर ध्वनी असेल तर चिडचिड व्हायला लागते, झोपेचे त्रास होतात, आपल्या तणावाची पातळीसुद्धा वाढते. त्यानंतर एकसष्ट ते सत्तर डेसिबल ध्वनी असेल तर आपलं श्रवण कमी होतं, आपल्याला कमी ऐकू यायला लागतं, आपल्याला ब्लड प्रेशर वाढायला लागतं, हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी आजारावर याचा लक्षणीय प्रभाव आपल्याला दिसायला लागतो. त्यानंतर एकाहत्तर ते ऐंशी डेसिबल ध्वनी असेल तर ऐकण्याचे गंभीर नुकसान आपल्याला होतं, टिनिटस म्हणजे कानात आवाज यायला लागतात आणि बोलण्यामध्ये व्यत्यय यायला लागतो. त्यानंतर एक्क्याऐंशी ते नव्वद आणि त्याही पुढे डेसिबल ध्वनी जर असेल तर कायमस्वरूपी आपल्याला बहिरेपणा येतो. इतर गंभीर आरोग्य समस्या निर्माण होतात, ज्यामध्ये तणाव, चिंता, झोपेचा त्रास यांचा समावेश होतो. तर अशा प्रकारे या आवाजाचा आपल्या आरोग्यावर प्रभाव पडतो. आता आपण बघूया कोणत्या कशामुळे किती आवाज निर्माण होतो ते. आता तुम्ही या इमेजमध्ये बघत आहात, साधं घरात कोणी कुजबुजत असेल तर त्याचा आवाज असतो तो वीस डेसिबल. कोणी स एकमेक नॉर्मल बोलत असेल कोणी घरामध्ये तर तो आवाज असतो साठ डेसिबल. व्हॅक्यूम क्लिनरचा आवाज असतो नव्वद डेसिबल. रॉक कॉन्सर्ट असतो एकशे पंधरा डेसिबल. तुम्ही कुठल्या कॉन्सर्टला गेला असाल तर तो आवाज असतो एकशे पंधरा डेसिबल. आणि जेव्हा विमान टेक ऑफ करतं तेव्हा तो आवाज असतो एकशे चाळीस डेसिबल. त्यानंतर रेफ्रिजरेटरचा आवाज बत्तीस ते ऐंशी डेसिबल असू शकतो किंवा ए सीचासुद्धा आवाज तेवढा असू शकतो. नंतर वॉशिंग मशीन आणि डिशवॉशर यांचा आवाज सत्तेचाळीस ते पासष्ट डेसिबल. इमारतीतील धुराचा अलार्म जेव्हा वाजतो तेव्हा तो पंच्याऐंशी ते एकशे दहा डेसिबल असतो आणि होम थिएटर आणि साऊंड बारचा आवाज शंभर डेसिबलच्या पुढे जाऊ शकतो. आणि गाण्याच्या स संदर्भात आपल्याला बोलायचं झालं तर सॉफ्ट सिंगिंगचा आवाज तुम्ही सॉफ्ट सिंगिंग जर ऐकत असाल तर पन्नास ते सत्तर डेसिबल हा आवाज असतो. मीडियम आणि लाऊड सिंगिंग जर असेल तर सत्तर ते नव्वद डेसिबल हा आवाज असतो आणि लाऊड सिंगिंग असेल तर नव्वद ते एकशे दहा डेसिबल हा आवाज असतो. ह्या यावरून आपल्या असं लक्षात येतं की किती डेसिबलचा आवाज आपण हा ऐकला पाहिजे. म्हणजे गाताना, गाणी ऐकताना आपण आवाज किती ऐकावा, त्याचा व्हॉल्यूम किती ठेवावा, हे यावरून आपल्या नक्कीच लक्षात येतं. त्यानंतर आता आवाज आपल्या घरामध्ये कशा कशाचे आवाज निर्माण होतात बघा. आपण साऊंड सिस्टीम लावतो, डॉल्बी साऊंड सिस्टीम असेल आपल्याकडे, त्याचा आवाज होतो. तो जर आपण हळू आवाजात लावला तर तो हानिकारक ठरणार नाही. त्याचा व्हॉल्यूम आपण वाढवला तर तो हानिकारक ठरतो. टी व्हीचा आवाज, मोठ्या आवाजात आपण टी व्ही ऐकत असू ते सुद्धा हानिकारक ठरतं. घरात मोबाईलवर जोरजोरात बोलत असू ते सुद्धा ध्वनी प्रदूषण निर्माण करणारं ठरतं. घरात आपण एकमेकांशी जोरजोरात बोलत असू ते सुद्धा ध्वनी प्रदूषण निर्माण करणारं ठरतं. त्याचबरोबर आपल्या घरातला रेफ्रिजरेटरचा आवाज, व्हॅक्यूम क्लिनरचा आवाज, आपण जे उपकरणं वापरतो त्यांचे वेगवेगळे आवाज घरात निर्माण होतात. पण ह्या रोजच्या वापरायच्या वस्तू आहेत आपल्या. हा आवाज ऐंशी डेसिबल किंवा त्यापेक्षा जास्त आवाज सतत आठ तास आपल्या कानावर पडत असेल तर त्यांनी आपल्याला श्रवणदोष निर्माण होतात, आपल्याला बहिरेपणा येऊ शकतो. आता हे रोजचे आवाज अगदी दोन मिनटं पडला कानावर आवाज, त्यांनी फारसा काही फरक पडणार नाही. त्यानंतर हे झाले घरातले आवाज. त्यानंतर बाहेर बघितलं आपण तर काही धार्मिक कार्यक्रमामध्ये काही कार्यक्रम चालू असतात, सप्ताह चालू असतात, त्यावेळी सकाळी पाच वाजेपासूनच त्यांचे कार्यक्रम सुरू होतात, ते मोठ्या आवाजात चालू असतात. रात्री अकरा वाजेपर्यंतही त्यांचा तो कार्यक्रम चालू असतो, त्यांनीसुद्धा ध्वनी प्रदूषण होतं. त्यानंतर राजकीय लोकांच्या सभा, त्यामध्ये त्यांनीसुद्धा प्रदूषण होतं. आत्ताच प्रचार, निवडणुकीचा प्रचार संपला, निवडणुका झाल्यात, त्याचासुद्धा प्रचाराचा आवाज शिगेला पोचला होता, हे आपण बघतो. त्यानंतर आणखी बघितलं तर लग्न समारंभामध्ये वेगवेगळ्या आवाजात, मोठ्या मोठ्या आवाजात गाणी म्हटली जात, गाणी वाजवली जातात, त्या स्पीकर लावले जातात. त्यानंतर आजकाल जो जास्त त्रास होतो आहे तो म्हणजे डी जेचा. डी जेचा आवाज अगदी दणाणून सोडतो, त्याने घरं, आपलं खिडक्या, दारं हा हादरायला लागतात, इतका तो मोठा आवाज होतो. आता हे सगळे आवाज. त्यानंतर ट्रॅफिकमध्ये गेलात तर वाहनांचे आवाज, हॉर्नचे आवाज, त्यानंतर रेल्वेचा आवाज, विमानाचा आवाज, हे सगळे आवाज ध्वनी प्रदूषण निर्माण करणारे ठरतात. आता तुम्हाला आवाज येतो आहे तो मुलांचा गलका, मुलं खेळत आहेत कॉलनीमध्ये, त्यांचा आवाज कमी आवाज असेल तर त्याचा काही त्रास होत नाही, पण बऱ्याच वेळा त्यांचा आवाज खूप मोठा असतो. त्यानंतर औद्योगिक क्षेत्रामधलं कंपन्यांमध्ये त्यांच्या मशिनरी ज्या असतात, यंत्र असतात, त्यामुळे होणारा आवाज, या सगळ्यांमुळे हे ध्वनी प्रदूषण होत असतं. आता काही गोष्टी, विमान प्रवास करणं आपल्याला आवश्यकच आहे, आपल्याला रेल्वेने प्रवास करावाच लागतो, कंपन्यांमध्ये लोकांना कामं करावीच लागतात, ते तर टाळता येणार नाहीत. पण त्यासाठी काय उपाययोजना आपण केली पाहिजेत, या ध्वनी प्रदूषणामुळे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात ते आता बघूया. आता बघा, या इमेजमध्ये तुम्हाला दिसत आहे.
क्षमतेपेक्षा जास्त जर आवाज कानावर पडत राहिले तर आपली चिडचिड व्हायला सुरू होते, अस्वस्थता वाटते, अधि निराशा वाटते, झोपेचे त्रास व्हायला लागतात, झोप येत नाही, ल गोंगाटामुळे लक्ष केंद्रित करण्यामध्ये अडचणी येतात, कुठलंही काम करताना अडचण वाटते, अस्वस्थता होते, डोकेदुखी होते, मळमळ होते, पचनाच्या तक्रारी सुरू होतात, शारीरिक शारीरिक अस्वस्थता वाटायला लागते, सोबतच ताण तणावालासुद्धा सामोरं जावं लागतं. त्याशिवाय उच्च रक्तदाबाचे त्रास वाढतात, रक्तवाहिन्यासंबंधी आजार उद्भवू लागतात, विशेषतः वृद्ध लोकांमध्ये. त्यानंतर वन्यजीवांमध्ये सुद्धा त्यांनासुद्धा या आवाजाचा त्रास होत असतो आणि एकूणच मानवांना शारीरिक आणि मानसिक त्रासांना सामोरं जावं लागतं. या जास्त आवाजाचा त्रास नवजात बालकांना, प्रेग्नंट लेडीला, वृद्धांना, हृदयरोग्यांना याचा त्रास खूप जास्त प्रमाणात होतो. म्हणून आपण ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी सर्वतोपरीने प्रत्येकाने घ्यायला हवी.
तर ध्वनी प्रदूषणामुळे अशा प्रकारचे त्रास होतात. त्यानंतर यावर उपाय काही नाहीत का? यावर उपाय आहेत. उपाय म्हणजे तुम्ही घरात जेव्हा टी व्ही लावता, साऊंड सिस्टीम लावता, त्यावेळी आवाज कमीच ठेवा. जे तुमच्या हातात आहे ते तुम्ही कमी करू शकता. गाडी चालवताना तुम्ही गाडीचा हॉर्न कमी ठेवू शकता. गाडीचा हॉर्न सतत वाजवायचा नाही, हॉर्ननेसुद्धा ध्वनी प्रदूषण होतं. त्यानंतर आपल्या आजूबाजूला जर कुठे आवाज चालू असतील, ते आपल्या हातात नसतील कमी कसे करायचे, तर सरळ सरळ आपण इयरबड्स घालू शकतो, दारं खिडक्या बंद करू शकतो, त्याने ते आवाज कमी होत होईल. औद्योगिक क्षेत्रामधलं प्रदूषण कमी करण्यासाठी जर आजूबाजूला वृक्षारोपण केलं तर त्यानेसुद्धा आवाज कमी राहण्यासाठी, आवाज आवाजाचा त्रास कमी होण्यासाठी मदत होते. ह्या उपाययोजना आपण नक्कीच करू शकतो. म्हणून आपल्याकडून तरी ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी आपण जरूर जरूर घेऊया. एक लक्षात घ्यायचं, आपण समाजाचा घटक आहोत, त्यामुळे समाजाला, दुसऱ्यांना आपल्यापासून त्रास होणार नाही याची काळजी ही आपणच घेतली पाहिजे सगळ्याच बाबतीमध्ये. आता ध्वनी प्रदूषणाचा विचार करतो आहोत तर या बाबतीमध्ये आपण हळू बोलायचं, जोरात बोलायचं नाही, फोनवर हळू बोलायचं, गाणी लावताना हळू लावायचे, टी व्हीचा आवाज हळू ठेवायचा, गाडीचा हॉर्न आपण कमी वाजवायचा. हे आपल्यापासून सुरुवात करणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जर केल्या तर निश्चितच एक सवय सगळ्यांना लागेल आणि ध्वनी प्रदूषणासाठी हा आळा बसेल. दुसरी गोष्ट, फटाके. दिवाळीच्या दिवसामध्ये आपण खूप फटाके फोडलेत, ध्वनी प्रदूषण झालं, वायू प्रदूषण झालं. इथून पुढे आपण फटाके कमी फोडूया, कारण त्याने काय होतं, मोठ्या आवाजाचे फटाके फोडल्यामुळे नक्कीच ध्वनी प्रदूषण होतं. त्याचा त्रास लहान मुलांना होतो, नवजात बालकांना होतो, वृद्धांना होतो, गर्भवती स्त्रियांना होतो, नंतर हृदयरोगांना होतो. तर अशा सगळ्या लोकांना याचा त्रास होतो. आनंद तर घ्यायचा दिवाळीचा, नाही असं नाही, पण त्यातल्या त्यात इतरांना त्रास कसा कमी होईल हे आपण बघायचं. आपल्याला त्रास तर होतोच आहे मानवांना, प्राण्यांनासुद्धा याचा त्रास होतो आहे, तर त्याचीसुद्धा आपण काळजी केली पाहिजे, तरच पर्यावरण हे चांगलं राहणार आहे. त्यामुळे आपल्या परीने आपण चांगला प्रयत्न करूया, पर आपल्याकडून प्रदूषण होणार नाही याची काळजी घेऊया. बघा, माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.